विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुस्लिम समाजासाठी अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच मार्टीची घोषणा करण्यात आली. अजितदादांनी मुस्लिम समाजासाठी मोठे काम केल्याची भावना समाजात निर्माण झाली होती. त्या अनुषंगाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे मुस्लिम समाजातर्फे अभिनंदन सत्कार करण्यात आले. पण मार्टी विधानसभा निवडणुकीपुरतेच गाजराची पुंगी होती की काय, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. कारण अद्याप मार्टीचे अस्तित्व फक्त कागदावरच असून कागदावरून ते प्रत्यक्षात जमिनीवर कधी उतरेल हा मोठा प्रश्न आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने अनेक संस्था, महामंडळांच्या उभारणीची घोषणा केली. त्यातील काही महामंडळे कार्यान्वित होऊन त्यांच्या अध्यक्षांची घोषणा झाली. या अध्यक्षांना मंत्रिपदाचा दर्जाही देण्यात आला. मात्र मार्टीचे अजून काहीच नाही. यावरून अजितदादांनी मुस्लिम समाजाच्या तोंडाला पाणी पुसली की काय, असा प्रश्न समाजात चर्चिला जात आहे. आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला मार्टीच्या अस्तित्वाबद्दल माहिती देणार आहोत. मार्टी प्रत्यक्षात अस्तित्वात येणार की नाही? मार्टी हा मुस्लिम समाजासाठी निवडणुकीमध्ये फक्त एक जुमला होते की काय? मार्टीबाबत आता उपमुख्यमंत्री अजितदादांची भूमिका काय, याबाबत आपण जाणून घेणार आहोत. अल्पसंख्याक समाजासाठी स्थापन करण्यात आलेली अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच मार्टी वित्त विभागाच्या लाल शेऱ्यामुळे अजूनही कागदावरच राहिली आहे. विधानसभा निवडणुकीआधी अल्पसंख्याक समाजाच्या विकासासाठी इतर समाजासाठी असलेल्या बार्टी सारथी या संस्थेच्या धर्तीवर मार्टीची स्थापना करत असल्याचे सरकारकडून सांगण्यात येत होते. परंतु संस्थेसाठी 11 पदे भरण्यावरून मार्टीचे गाडे अडले असल्याचे स्पष्ट होत आहे. मार्टीसाठी एकूण 11 पदे निर्माण करण्यास राज्य मंत्रिमंडळाने 2024 ऑगस्टमध्ये मान्यता दिली होती. त्याचप्रमाणे या संस्थेच्या स्थापनेवरील पदांचे वेतन, कार्यालयीन खर्च, मागासलेपणाचा अभ्यास करण्यासाठी प्रशिक्षणासाठी असे एकूण 6 कोटी 25 लाख रुपयांच्या खर्चासाठी मंत्रिमंडळाने मान्यता दिली होती. या संस्थेच्या माध्यमातून राज्यातील अल्पसंख्याक बांधवांचे मागासलेपण दूर करून त्यांचा सर्वांगीण विकास होईल असे अजित पवार यांच्याकडून सांगण्यात आले होते. तसेच बार्टी, सारथी, महाज्योती, अमृतच्या धर्तीवर मार्टीची स्थापना करण्यात आल्याचेही अजितदादांनी स्पष्ट केले होते. मात्र मार्टीचे घोडे पुढे न सरकल्याने पावसाळी अधिवेशनात दिरंगाईबाबत प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. 22 ऑगस्ट 2024 रोजी ही संस्था स्थापन करण्यात आली. या संस्थेसाठी 11 पदे मंजूर करून 6 कोटी 25 लाख रुपयांचा निधीही मंजूर करण्यात आला. परंतु तरीही या संस्थेच्या कामकाजाला का सुरुवात झाली नाही?
असा प्रश्न अधिवेशनात उपस्थित करण्यात आला होता. त्यावर अल्पसंख्याक विकास विभागाने मार्टी सुरू करण्यास विलंब झाल्याचे मान्य केले. तसेच 11 मंजूर पदांना उच्चस्तरीय समितीची मान्यता घेण्यासाठी सातत्याने पाठपुरावा करण्यात येत असून मार्टीसाठी लेखा शीर्षाला मान्यता घेण्यात येत असल्याचे विभागाकडून स्पष्ट करण्यात आले. यासोबतच मार्टी संस्था जलद कार्यान्वित व्हावी यासाठी सल्लागार पदाची नियुक्ती करण्याचीही कार्यवाही सुरू असल्याचे सरकारकडून यावेळी स्पष्ट करण्यात आले. पावसाळी अधिवेशन उलटूनही 3 महिन्याचा कालावधी लोटला तरीही अद्याप परिस्थिती जैसे थेच असल्याचे कळते. प्रशासनातील उच्चपदस्थांकडून मिळालेल्या माहितीनुसार संस्थेसाठी अजूनही लेखा शीर्षाला मान्यता मिळालेली नसून त्यामुळे निधीही विभागाकडे वर्ग करण्यात आलेला नाही. तसेच संस्थेसाठी आवश्यक 11 पदांच्या मंजुरीचा प्रस्ताव अल्पसंख्याक विकास विभागाने वित्त विभागाकडे दोनदा पाठवूनही त्याला मंजुरी मिळू शकलेली नाही. संस्थेसाठी आवश्यक 11 पदांच्या मंजुरीचा प्रस्ताव अल्पसंख्याक विकास विभागाने वित्त विभागाकडे दोनदा पाठवूनही त्याला मंजुरी मिळू शकलेली नाही. 11 कर्मचारी हे सध्या विभागात अथवा अन्यत्र कार्यरत असलेल्याकडून प्रतिनियुक्तीवर का घेऊ शकत नाहीत अशी विचारणा वित्त विभागाने केल्याचे कळते. आस्थापनेवरील खर्च कशाप्रकारे कमी करता येईल अशा प्रकारची विचारणाही वित्त विभागाने अल्पसंख्याक विकास विभागाकडे करत प्रस्ताव पुन्हा पाठवल्याचे कळते. एकंदरीत वित्त विभागाकडून हरकत घेण्यात आल्यामुळे मार्टीचे अस्तित्व आता अधंतरी दिसत आहेत. अजितदादांच्या वित्त विभागाकडूनच मार्टीवर लाल शेरा मारल्यामुळे मार्टीचे अस्तित्व काय राहील, मार्टीची सुरुवात होईल की नाही याबाबत चर्चांना उधाण आले आहे.
चर्चा.